नमस्कार मित्र, भर उन्हाळ्यातील दुपारची वेळ, जमिनीवर मात्र घनदाट काळोख, पायाखाली जाड पानांचा थर, त्यावर चालताना पायाखाली साप आहे की काय अशी भीती वाटावी. मात्र जमिनीवर खरोखरच साप आहे का हे पाहण्यासाठी प्रकाश मात्र तेथवर पोचलेला नाही. रस्ता शोधत असताना अनेकदा खाली वाकून सरपटत जावं लागतं. तसा त्रासदायक असला तरी निसर्गाच्या सान्निध्यातील असा आल्हाददायक प्रवास, हा प्रवास करण्याचं भाग्य लाभतं ते एका खाजगी जंगलामध्ये. 32 एकरवरती फुललेलं जगवलेलं असं हे जंगल आहे एका खाजगी मालकीचं, आणि या जंगलाचा निर्माता आहे Abdul Karim. Abdul Karim हे केरळमधील एक व्यक्तिमत्व. Abdul Karim यांचा जन्म 15 ऑगस्ट 1947 रोजी केरळमधल्या निलेश्वर या गावात झाला. त्यांच्या वडिलांचा छोटा व्यवसाय होता. त्यांच्या पोटी जन्मलेले या Abdul Karim यांनी 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. शालेय जीवनामध्येच त्यांना मुंबईबद्दलचं भयानक आकर्षण निर्माण झालेलं होतं. कॉलेजचं पहिलं वर्ष करत असतानाच त्यांनी मुंबईला जायचं ठरवलं आणि ते केरळमधून थेट मुंबईत पोहोचले. मात्र मुंबईतील वातावरण मात्र त्यांना मानवलं नाही. काही दिवसातच त्यांनी परत जाण्याचा निर्णय घेतला आणि 1969 साली निलेश्वर या आपल्या केरळमधल्या छोट्या गावात Abdul Karim परत आले. गावाकडे परतल्यानंतर काय करायचं हा त्यांच्यापुढे प्रश्न होता. त्यामुळं ऑडिटिंग करणाऱ्या, लेखापरीक्षण करणाऱ्या एका व्यावसायिकाकडे राहून त्यांनी लेखापरीक्षणाचं शिक्षण घेतलं. या शिक्षण घेत असतानाच त्यांनी टंकलेखनाच्या परीक्षा दिल्या आणि टंकलेखनही शिकून घेतलं. त्यानंतर त्यांनी परदेशात जाऊ इच्छिणाऱ्या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी एक मार्गदर्शन केंद्र सुरू केलं. या केंद्राच्या माध्यमातून सौदी अरेबिया, अरब इमिरात या राष्ट्रामध्ये जाणाऱ्या लोकांची संख्या जास्त असल्यामुळं त्यांना बऱ्यापैकी पैसे मिळायला लागले. या पैशाच्या जोरावरती त्यांनी जमीन विक्री आणि खरेदीच्या व्यवसायामध्ये मध्यस्थ म्हणून काम करायला सुरुवात केली. रिअल इस्टेटमध्ये पाऊल ठेवल्यानंतर त्यांना पैसे चांगले मिळायला लागले आणि त्याचबरोबर घरामध्ये Abdul Karim यांच्या लग्नाची चर्चा सुरू झाली. लवकरच त्यांचं लग्नही झालं. त्यानंतर ते आपल्या पत्नीच्या गावी गेले आणि पत्नीच्या गावी गेल्यानंतर पुलियाकुलम या गावामध्ये गेल्यानंतर त्यांना आपलं बालपण आठवायला लागलं. बालपणी त्यांचं गावही असंच होतं. झाडांनी वेढलेलं, गर्द झाडांच्या मध्ये असलेली मंदिरं, त्या मंदिरामध्ये जात धर्म पंथ भेद विसरून लहानपणी खेळलेले खेळ, त्यावेळी कडक उन्हाळ्यातही त्या मंदिरामध्ये जाणवणारा गारवा, हे सगळं काही त्यांना आठवायला लागलं आणि त्यांना आपली पत्नी किती भाग्यवान आहे असं वाटायला लागलं. अशा गर्द झाडांनी वेढलेल्या घरामध्ये तिचं बालपण गेलं, तिचं तरुणपण आलं आणि त्यानंतर ती आपली पत्नी झाली आणि आपलं घर मात्र ओक्या बोक्या माळरानावरती असल्यासारखं आहे. आपल्या घराच्या भोवती झाडं नाहीत, त्यामुळं आपण सुद्धा पत्नीचं माहेर जसं आहे तसंच गर्द झाडांनी वेढलेल्या जागेवरती आपलं घर बांधायचं असं त्यांनी ठरवलं. त्यांचा व्यवसाय एकीकडे चालू होता, त्याच्यातून पैसे मिळत होते, त्यातून ते पैसे काही साठवत होते आणि तेवढ्यात गावातली पडीक अशी 5 एकराची जमीन विक्रीला निघाली. या 5 एकराच्या जमिनीचा सौदा त्यांनी 3750 रुपयामध्ये 1977 साली केला. पूर्ण माळरान असलेली जमीन, जिथं कोणतंही पीक चांगलं येत नाही अशी जमीन, एवढ्या मोठी रक्कम देऊन एवढ्या महाग खरेदी केलेली बघून लोक त्याला वेड्यात काढायला लागले. Abdul Karim मात्र आनंदात होते. आपल्याला या ठिकाणी झाडं लावायला मिळणार याचा तो आनंद होता. त्यांनी त्या ठिकाणी झाडं लावण्यासाठी उन्हाळा सरता सरता सामाजिक वनीकरण विभागामध्ये धाव घेतली. तिथल्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मला झाडं लावायची आहेत आणि त्यासाठी तुम्ही रोपं द्या. अधिकाऱ्यांनी त्यांना विचारलं की कुठे झाडे लावणार आहात? त्यांनी त्यावेळेस गावाजवळच्या टेकडीवर असलेल्या 5 एकर जमिनीमध्ये आपण झाडं लावणार असं सांगितलं. अधिकाऱ्यांनी त्यांना वेड्यात काढलं. ते हसायला लागले. अहो, तिथं कुठलं झाड येणार आहे का? कशाला निष्कारण कष्ट घेत आहे, असा फुकटचा सल्लाही दिला. मात्र Abdul Karim मागे हटले नाहीत. त्यांनी त्या ठिकाणी मी झाडं लावणारच आणि तुम्ही मला रोपं द्या असं वारंवार निक्षून निग्रहानं सांगितलं. त्यांचा तो निग्रह बघून अधिकारी थोडेसे पाझरले. त्यांनी त्यांना 100 रोपं दिली. ती रोपं घेऊन Abdul Karim त्या टेकडीवरती गेले आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला त्यांनी त्या झाडांची लागवड केली. मात्र पहिल्या घासालाच खडा लागावा अशी काहीशी परिस्थिती झाली. त्यांनी लावलेल्या 100 झाडापैकी केवळ एक झाड जगलं होतं. हे एक झाड जगलं आणि 99 झाडं मेली. याच्यामध्ये त्यांनी एक जगलेलं झाड पाहिलं. 99 झाडं मेली म्हणून काय झालं, एक झाड तरी जगलं म्हणजे इथं झाडं जगू शकतात हा विश्वास त्यांच्या मनामध्ये जागला आणि पुढच्या वर्षी त्यांनी त्या ठिकाणी आणखी झाडं लावायचा निर्धार केला. दुसऱ्या वर्षी परत त्या ठिकाणी गेले. ते सामाजिक वनीकरण अधिकाऱ्यांच्या हातापाया पडले. त्यांच्याकडून 500 रोपं घेतली आणि ती लावली सुद्धा.
त्यानंतर त्यांनी दुसराही निग्रह केला आणि आपल्या मोटरसायकलवरून गावातून पाणी आणून ते त्या झाडांना घालायला लागले. त्याच्यातून हळूहळू झाडं वाढायला लागली. दुसऱ्या वर्षी लावलेल्या झाडातली बरीचशी रोपं जगलेली बघून त्यांचा हुरूप वाढला. तिसऱ्या वर्षी त्यांनी परत रोपं आणली आणि त्या ठिकाणी लावली. 3 वर्षानंतर तिथल्या जमिनीमध्ये थोडासा फरक दिसायला लागला होता. सगळीकडे ज्यावेळेस वाळलेलं पिवळं गवत होतं त्यावेळेस या टेकडीवर मात्र काही हिरव्या बटा शोभून दिसायला लागलेल्या होत्या. हळूहळू तिथल्या जमिनीमध्ये पण फरक पडायला लागला. झाडांची गळणारी पानं त्या जमिनीवरती राहत होती आणि त्याच्यातून मातीचा थर जणू काही तयार होत होता. दरवर्षी Abdul Karim यांचं झाडं लावणं चालूच होतं आणि 5व्या वर्षी मात्र त्या ठिकाणी चांगलाच फरक जाणवायला लागला. त्याच वेळेस अशी 5 एकर जमीन 3750 रुपयाला त्यांनी घेतली. आपली 27 एकर पडीक असलेली जमीन पण तो घेतो का बघूया म्हणून दुसरा एक शेतकरी त्यांच्याकडे गेला आणि ती 27 एकर जमीन सुद्धा Abdul Karim यांनी खरेदी केली. त्या जमिनीवर पण त्यांनी झाडं लावायला सुरुवात केली. एकूण 32 एकरावरती दरवर्षी काही झाडं लावत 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 त्यांनी हळूहळू झाडं लावून तो परिसर हिरवागार करायचा प्रयत्न सुरू केला. त्या 27 एकरामध्ये एक विहीर पण होती. मात्र त्या विहिरीला पावसाळ्यात पाणी असायचं आणि उन्हाळ्यात ती कोरडी ठाक पडलेली असायची. मात्र Abdul Karim यांनी सुरुवातीला लावलेल्या झाडामुळं हळूहळू त्या विहिरीमध्ये उन्हाळ्यात सुद्धा पाणी टिकायला लागलं आणि त्या भागाचं चित्र पूर्णतः बदलायला लागलं. आत्ता Abdul Karim यांना पाणी आणण्यासाठी गावातून यायची गरज नव्हती. त्या विहिरीतलं पाणी घेऊन त्या झाडांना घालण्यासाठी त्यांनी काही मजूर लावले. पेट्रोलचा खर्च वाचलेला त्यांनी मजुरावरती केला आणि त्या झाडांना नियमित पाणी मिळेल याची व्यवस्था केली. यातून झाडं चांगलीच वर यायला सुरुवात झाली. 10 वर्ष उलटल्यानंतर आजूबाजूच्या गावातल्या विहिरींना सुद्धा उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध व्हायला लागलं. Abdul Karim यांना झाडं लावायचं लागलेलं वेड जे होतं ते आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या पत्त्यावर पडायला लागलं. त्यामुळं शेतकरी त्यांच्याकडे कुतूहलाने बघायला लागले. चांगलीच झाडं वाढायला लागली. खूप चांगल्या पद्धतीनं, घनदाट अशा पद्धतीनं झाडं वाढल्यानंतर Abdul Karim यांनी त्याच्यामध्ये एक जागा निवडली आणि त्या ठिकाणी आपलं घर बांधायला घेतलं. मुलं आणि संपूर्ण पत्नीसह त्या ठिकाणी राहण्यासाठी मोठंच्या मोठं घर बांधलं. मुलं त्या घराजवळ आलीही आणि त्यांनी ते सगळं घर, जंगल पाहिल्यानंतर वडिलांना मोफतचा सल्ला दिला, तुम्ही आणि आई राहायचं तर इथे राहा, आम्ही मात्र या ठिकाणी राहू शकत नाही. मुलं शहरात निघून गेली, गावाकडे निघून गेली.
Abdul Karim आणि त्यांची पत्नी त्या ठिकाणी राहायला लागले. Abdul Karim यांनी काही कटाक्षानं नियम स्वतःसाठी घालून घेतलेले होते. एकही कीटकनाशक फवारायचं नाही, रासायनिक खतं घालायची नाहीत, फक्त पाणी आणि नैसर्गिक वातावरण याच्या जोरावरती वाढवलेलं ते जंगल चांगलंच वाढलं आणि त्या ठिकाणी त्यांचं भलं मोठं घर त्या झाडांच्या गर्दीमध्ये खुलून दिसायलाही लागलं. मात्र राहायला Abdul Karim आणि त्यांची पत्नी असे दोघंच राहिले. मग त्यांनी त्या ठिकाणी काही लोकांना राहण्यासाठी, पर्यटनासाठी, अभ्यासासाठी जागा उपलब्ध करून द्यायला सुरुवात केली. परदेशातल्या काही विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांनी त्या जागेला भेट दिली आणि त्यानंतर युनेस्कोनं सुद्धा या जंगलाची नोंद घेतली. भारतातीलही काही विद्यापीठातील शिक्षक, प्राध्यापक त्या ठिकाणी येऊन केरळमधलं पर्यावरण, केरळमधली परिसंस्था अभ्यासू लागले. याच्यातून एक त्याला पर्यावरणीय अभ्यास केंद्राचं स्वरूप प्राप्त झाल्यासारखं झालं. या ठिकाणी खाजगी लोकही जाऊ शकतात, जंगलाचा अनुभव घेऊ शकतात, मात्र त्यासाठी त्यांचे बंधनं कडक आहेत. तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमची गाडी कंपाऊंडलाच लावावी लागते, तिथून आतमध्ये चालत जावं लागतं. दुसरी गोष्ट, तुमच्याबरोबर कुठलीही प्लॅस्टिकची गोष्ट नेता येत नाही. त्या ठिकाणी फिरत असताना तुम्हाला एकही फांदी, फूल, फळ याला हात लावायचं याला परवानगी नाही. तुम्हाला त्या जंगलातली फळं खाता येतात, मात्र खाली पडलेली फळं जी Abdul Karim आणि त्यांच्या नोकरांनी गोळा करून आणलेली असतात त्याच्यातलीच फळं खावी लागतात. अशा पद्धतीनं वाढवलेलं हे सुंदर जंगल पाहून लोक वेडे होतात. हे जंगल विकत घेण्याचा काही हॉटेल व्यावसायिकांनी प्रयत्न केला, मात्र Abdul Karim यांनी त्याला नकार दिला. Indian Oil कॉर्पोरेशननं मात्र इन्स्पायर फॉरेस्ट डेव्हलपर म्हणून त्यांचं ओळख जगाला करून दिली आणि त्यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली. त्याचबरोबर त्यांना एक पेट्रोल पंपही दिला. या पेट्रोल पंपमधून त्यांना मिळणारं उत्पन्न हे त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन झालं आणि आपलं जंगल जे ते जतन करण्यासाठी कटाई करण्याची, झाडं तोडण्याची त्यांना कुठलीही गरज राहिली नाही. हे अशा पद्धतीनं वाढवलेलं जंगल पाहून अनेक लोक तिथे येतात, अभ्यासक तिथे येतात, अभ्यास करतात, निसर्गाची किमया जाणून घेतात आणि परत जातात. Abdul Karim मात्र तिथल्या एकाही झाडाला तोडू देत नाहीत, एकही फांदी मोडू देत नाहीत, एकही फूल तोडू देत नाहीत. त्या मुलांच्या पेक्षा जास्त त्या झाडांच्या वरती ते प्रेम करतात आणि असं वाढवलेलं जंगल जे आहे ते केरळमधील अनेक लोकांना आज प्रेरणा देत आहे आणि या प्रेरणा विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचावी म्हणून केरळ सरकारने त्यांच्यावरचा धडा हा अभ्यासक्रमामध्ये घेतलेला आहे. ते 2009 साली त्यांची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये सुद्धा घेण्यात आलेली आहे.
Trinity College नं अमेरिकेतल्या त्या जंगलाला एक आपलं अभ्यास केंद्र म्हणून मान्यता दिलेली आहे. त्या ठिकाणी त्या Trinity College मधील मुलं येतात, राहतात आणि दरवर्षी जातात. Abdul Karim यांनी मागच्या 25 वर्षात जवळपास 800 प्रजाती लावलेल्या आहेत. त्यातही 300 औषधी वनस्पती आहेत. जागोजागी पक्षासाठी पानवटे तयार केलेले आहेत. त्या ठिकाणी पक्ष्यांना उन्हाळ्यात सुद्धा पाणी कसं उपलब्ध होईल याची ती स्वतः काळजी घेतात. कोणताही हस्तक्षेप न करता वाढवलेले हे जंगल जे आहे ते आज जगातलं खाजगी सर्वोत्तम जंगल मानलं जातं आणि या जंगलाला अभ्यासाचं केंद्र म्हणून अभ्यासक त्या ठिकाणी मान्यता देऊन जातात, अभ्यास करतात आणि जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत Abdul Karim यांच्या कार्याची दखल घ्यायला भाग पाडतात. अशा एका निसर्गवेड्या वीराच्या बद्दल आपण जाणून घेऊन आपणही प्रेरित व्हायला हवं. आपणही किमान एक झाड तरी लावायलाच हवं. या वर्षीचा पावसाळा खूप सुंदर असणार आहे. या पावसाळ्यामध्ये हा संकल्प आपण पूर्णत्वाला न्यायला हवा. Abdul Karim यांनी स्वतः जमीन खरेदी करून ही झाडं लावली. आपण आपल्या घराच्या भोवती सरकारी जागेत किमान एक तरी झाड लावायला आणि जगवायला हवं. धन्यवाद.